नमस्कार मैत्रिणींनो, तर आताच घास कापून झाला आहे. बघू शकता घास. संध्याकाळी रोज घास कापावा लागतो. तर घास कापून आता मी घरी चालले. तुम्हाला मी म्हटलं चला घास दाखवते आमचा. तर इकडं बघू शकता हा घास आणि घासाच्या पलीकडे ऊस आहे. तर इकडं टाकलंय कांद्याचं रोप. रोप आत्ताच म्हटलंय, तरी पण त्याच्यात गवत पाहू शकता किती आलेलं आहे. तर असं गवत खुरपायला तरी किती पैसे घालायचे बायांना, तीनशे रुपये हजरी आहे. शेतकऱ्यांना तर खरंच काही परवडतच नाही, पण आता काय चालू आहे. तर अजून पंधरा दिवस पण झाले नाही तरी ते गवत पाहू शकता तुम्ही. घरी तर काही इतकं काम करू शकत नाही. तर बघू शकता कांद्याच्या रोपाला गवत. लोक म्हणतात कांद्याला चाळीस रुपये भाव आणि पन्नास रुपये भाव, पण त्याला खर्च किती आहे कोणाला कळतच नाही. तर बघू शकता. आणि मेहनत किती असते दिवसभर, सकाळची लाईट, रात्रीची लाईट भरणे, किती अशी मेहनत असती. आणि लोक म्हणतात शेतकरी राजा आहे, तर खरंच राजा आहे का शेतकरी नाही कळत मला. तुम्हाला जर कळलं तर खरंच कमेंटमध्ये सांगा. तर आता घास कापून झालाय, घासाचं वजन नेलंय घरी आणि आता मी पण घरी चालले. मी थोडं गवत घेतलं घासानंतर, त्याच्यामुळे थांबलो होतो थोडा वेळ. तर चला म्हटलं आज छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करू. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. तर.